Welcome back to my new vlog. आजचा व्लॉग रेसिपी बद्दलचा आहे, जी रेसिपी परवाच्या व्हिडिओमध्ये आपली फसली होती. फसली होती म्हणजे सुरूच नाही झाली, कारण नारळ खोट निघाला. आणि काल तुम्ही बघितलं आम्ही स्टार बाजारमधनं नारळ विकत घेतलेला आहे, एक नाही तर दोन, म्हणजे आज तशी रेसिपी फसणार नाहीये. तर फायनली मी नारळाच्या दुधापासनं मिल्कशेक बनवणारे यारासाठी ही रेसिपी मला युनिक वाटली, म्हटलं ट्राय करायला हरकत नाही. नारळाचं दूध तसंही बाळासाठी किंवा सगळ्यांसाठीच खूप पौष्टिक असतं, तर ही वेगळी रेसिपी आपण ट्राय करूया. चला कैलासची मदत घेऊया आणि नारळ फोडण्याकडे कूच करूया. चला तर आपले टेक्निक गुरु त्या दिवशी सारखं नारळ फोडण्याच्या प्रयत्नात आहेत. चला पटकन.
अंदाज चुकलेला आहे.
आज जरा अंदाज चुकलाय टेक्निक गुरुचा, पण नाही ठीक आहे, not bad.
<laughs> हा बरोबर चाललंय पण.
हा बरोबर, ठीक आहे. पाणी
ठीक आहे. हा म्हणजे निघालं तसं.
Coconut water.
you. आज एकदम छान निघालेलं आहे.
You are enjoying coconut water. Yara loves coconut water. आहे. आणि आता या नारळापासून आपल्याला बनवायचंय नारळाचं दूध. मी ही रेसिपी का बनवते, तर मी परवाच्या व्हिडिओत बोलले होते की मी दूध आणि कुठलंही फ्रूट शक्यतो तिला देत नाही. तिला शिकरण खूप आवडलं होतं, पण मी असं वाचलं होतं की दूध आणि कुठलंही फ्रूट मिक्स करून देऊ नये म्हणून. तर मला असं झालं होतं की मी याला ऑप्शन काय, तर परवाच्या कमेंटमध्ये कविता पाटील नांदेडकरांनी इतका छान उपाय किंवा इतकं छान रेसिपी माझ्यासोबत शेअर केली, तर म्हटलं ही मस्ट ट्राय रेसिपी आहे यारासाठी, कारण तिला शिकरण खूप आवडलं होतं आणि नारळाचं दूध हे मला ऑप्शन मिळालेलं आहे दूध म्हणून. तर मी याचे आज तीन मिल्कशेक बनवणार आहेत, एक मँगो, एक बनाना आणि ॲपल. तर ते मी तुम्हाला दाखवेनच नंतर. आणि नारळाचं दूध मला यासाठी पण चांगलं वाटलं की त्यात ना नॅचरली ते स्किनला मॉइश्चर करतं, ते केसांसाठी पण चांगलं असतं आणि आपल्या रक्तात जी साखरेची पातळी वाढलेली असते ते पण नियंत्रित ठेवायला ते मदत करतं. तर असे नारळाच्या दुधाचे बरेच फायदे. याराचा मध्ये मध्ये खूप आवाज येतोय, सो ते थोडंसं बेअर करा.
गुब्बारे तिकडे नेऊन विका ना थोडे तुम्ही प्लीज.
येस, तर
समोर गरज आहे लोकांना, जा.
Thank you. हे गुब्बारे आहेत आमचे.
<laughs>
तर एनिवे, तर आता आपण बनवूया नारळाचं दूध, ज्यापासून मी वेगवेगळे मिल्कशेक बनवणार आहे. चला चला आता वाटून झालंय. माझ्याकडे ना ऍक्च्युली असं कापड नव्हतं, मी नवीन रुमाल कापलाय. आता असा वस्त्रगाळ करून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित निघेल.
हम्म,
वा, क्या बात आहे.
मस्त ना?
अरे खूपच छान, मी पहिल्यांदा बघतोय हे.
<laughs> याचीच तर सोलकढी बनते आणि जी मला अतिप्रिय आहे, मला खूप आवडते सोलकढी. तर हे रेडी आहे आपलं नारळाचं दूध. चला,
शो मी.
मस्त ना? असं वाटतं आता सोलकढी करून प्यावी.
वाव, खूपच सुंदर.
हो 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 हो. तर सगळ्यात आधी आपण बनवूया बनाना मिल्कशेक, जे याराला खूप आवडलं होतं, म्हणजे शिकरण आवडलं होतं. तर यात ते कसं लागतंय जरा बघूया. हा, हे सगळं मी ना ट्रायल बेसिसवर करते, त्यामुळे थोडं थोडंच घेते आज. त्यानंतर मी ऍपलचा आणि मँगोचा पण मिल्कशेक बनवणार आहे, तर थोडं थोडंच ट्राय करते. हां, गोड होण्यासाठी खजूर, चार खजूर टाकते मी. आणि हे स्पेशल इन्ग्रेडियंट नारळाचं दूध. ॲक्च्युली हे झालंय, छान टेस्ट आली आहे खरं तर, पण गोड नाही झाले, त्यामुळे बाळाला आवडेल की नाही माहीत नाही. सो थोडीशी साखर आणि इलायची पूड टाकते. सो हे रेडी झालेलं आहे नारळाच्या दुधापासून बनाना मिल्कशेक. ते वाटल्या नाही गेले यार, ठीक आहे.
पण हा बनाना मिल्कशेक फक्त यारा पुरताच का?
नाही नाही नाही, आपण सगळेच ट्राय करणार ना.
नाही.
हम्म, चांगलं आहे यार, अजिबात वेगळी टेस्ट नाहीये. सेम आपण घरी दूध नॅार्मल दुधापासून जसं बनवतो तसंच टेस्ट आहे. यारा यारा, one two three, you like it? Yes.
कसं आहे बेटा यारा?
तुला आवडो की नाही आवडो, मला अब बारी है रसीले आम की, फळांचा राजा आंबा याची बारी आहे. बघूया मँगो मिल्कशेक कसा लागतोय ते. आमच्या आईने लवकर उठून टिफिन नाही बनवून दिलाय. आणि आजकाल ना आपण आया इतक्या अशा असतो, काय द्यायचं काय वेगवेगळं द्यायचं. आई गा पोळी भाजी खा, लोणचं पोळी, तूप पोळी आणि जा शाळेला. पण ठीक आहे, आता काय आपली पण हौस नाही का, आपण मुलांना हे दिलं ते दिलं.
ठीक आहे, बघूया.
आता आई बघेल हा व्लॉग तर
आई म्हणेन बरं आहे बाई, आमच्या वेळेस तर असं काही नव्हतं, आम्ही कधी तुम्हाला असं लक्ष देऊन मोठं नाही केलं, तुम्ही आपोआप मोठे झाले, असंच ती बोलते. कुठे पडून होतात तर काय.
आई म्हणशील काय व्लॉग मध्ये माझ्याविषयी बोललीस असं.
नाही, आई माझी हिटलर होती, हिटलर म्हणजे काही त्याला तोडच नाही. तिने बघू दे हा व्हिडिओ आणि ती ते स्वतः मान्य करते. तिच्यातलेच काही गुण माझ्यात पण आले. मी यारा बाबतीत तशी आहे थोडीशी.
अरे वा, चला मला बोलायचं काम नाही पडालं
<laughs> नाही, मी मान्य करते ना, काही गोष्टी आपल्याला आपल्या स्वभावाच्या माहिती असतात.
काही गोष्टी बरं.
<laughs> तर चला, मिल्कशेक ॲक्च्युली मी हे मुद्दाम घट्टच ठेवलं कारण तिला रसपोळी आवडते, तर म्हटलं जरासं घट्टसच ठेवावं. सॉरी जरा तुम्हाला दाखवण्याच्या नादात वाटीच्या बाहेर आले आणि खजूरही वाटल्या नाही गेलाय, सॉरी.
वा, पण त्यानं एक डिझाईन आलं त्याला माहिती का?
<laughs> कलर ॲड झाला ना.
हा, म्हणजे ते असं असतं ना टोन ब्रेक करणं.
येस.
वा.
आणि आता आपण ॲपल मिल्कशेककडे वळूया. ॲक्च्युली त्यांनी खूप सारे पाठवले, एक ड्रायफ्रूट्स पण पाठवलंय, पण आता सगळंच शक्य नाही आहे आणि एवढं ते वेस्ट पण होईल, एवढं खाल्लं नाही जाणार आमच्याकडनं. सो नेक्स्ट टाइम मी ना मिक्स जे ड्रायफ्रूट असतात ते त्याचं मिल्कशेक ट्राय. आता वळूया ॲपल मिल्कशेककडे. हे दोन्ही तर अप्रतिम लागतात चवीला. आणि आता हा अर्धा ॲपल आहे आणि याचं मिल्कशेक पण अप्रतिम होणार आहे. तुम्हाला सांगते, आपल्या नॅार्मल दुधाची जशी चव असते तशीच चव आहे आणि तेवढंच टेस्टी लागतंय मिल्कशेक. मी दोन्ही मिल्कशेकमध्ये थोडीशी साखर वापरली, तुम्ही गुळही वापरू शकता. आणि हे रेडी आहे आपलं ॲपल मिल्कशेक. हो, सो रेडी आहेत आपले तीन मिल्कशेक. यात तुम्ही गार्निशिंग करू शकता. आता सध्या माझ्याकडे मी ड्रायफ्रुट्स वगैरे कट केले नाही. ॲक्च्युली मी व्यवस्थित <laughs> अशी खूप भारी कुक नाही आहे ना, सो गार्निशिंग आणि हे सगळं मी याचा विचार नाही केला. मला आधी रेसिपी बनवावीशी वाटली. सो ही रेसिपी तयार आहे. बघू याराला यातलं कुठली टेस्ट आवडते ते. तर आपले सुपर हेल्दी आणि सुपर टेस्टी मिल्कशेक रेडी झालेले आहेत. त्या याराने दोन टेस्ट केलेले आहेत, त्यातले दोनच तिला आवडले आहेत आणि तिसरं ती अजून एवढं आवडीने खात नाही. पण I am sure तुम्हाला हा मिल्कशेक प्रकार खूप आवडेल. तुम्ही पण तुमच्या बाळासाठी इवन मोठ्यांसाठी पण मला तर खूप आवडले, कैलाशलाही खूप आवडले. तर तुम्ही पण हे नक्की ट्राय करू शकता आणि ट्राय करून बघाच मी तर म्हणेन. So thank you so much Kavita Patil once again. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला या व्हिडिओची मदत झाली असेल तर तुमच्या इतर फ्रेंड्स बरोबर, तुमच्या इतर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुमच्या ज्या मैत्रिणी आहेत ज्यांच्याकडे लहान बाळ आहे त्यांच्यासोबत ही रेसिपी, हा मिल्कशेक नक्की शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. Thank you so much. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.